नमस्कार मित्रांनो, मी काही दिवसांपूर्वी न्यूज ऐकली असेल की नेपाळमध्ये जे राजकीय उलटापालट झाली, जे Gen Z आंदोलन म्हणून विशेष करून ओळखलं जाते, तर तेच पार्श्वभूमीवर आपण विद्यापीठमध्ये काही विद्यार्थी आहेत त्यांचे मत जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, तुमचं नाव काय?
नमस्कार, अक्षय जगताप.
जे आता नेपाळमध्ये झाले सत्तापालट, ते कदाचित भारतामध्ये होऊ शकतं का?
अ, तसं पाहिलं तर डायरेक्टली भारतात होणं थोडंसं इम्पॉसिबल आहे असं मला वाटतं, कारण की भारताचा ऐतिहासिक वारसा हा भारताला अ, जे स्वातंत्र्य भेटलं हे भारताला स्वातंत्र्य हे अहिंसेतून भेटलेलं आहे. त्यामुळं भारताची कुठेतरी ही परंपरा ही अहिंसेच्या मार्गाने आहे. त्याच्यामुळं मला तर असं वाटत नाही की भारतात अशी परिस्थिती काही उद्भवेल.
पण त्याच्या मागे कारण पण आहेत, म्हणजे काही काही जसे की नेपाळमध्ये होते बेरोजगारी होती, राजकीय जी घराणेशाही होती.
हा कारण आता कारण तर हे बेरोजगारीचं झालं, घराणेशाहीचं झालं, हे ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये कारण आहे. पण तुमचा जो ऐतिहासिक वारसा आहे का, तो ऐतिहासिक वारसा तुम्हाला ही आंदोलनं करणे किंवा प्रक्षोभक वक्तव्य करणे किंवा प्रक्षोभक गोष्टी करणे ह्याच्यासाठी तुम्हाला ते प्रवृत्त करत असतात. तसं आपला वारसा हा गांधी नेहरूंचा अहिंसेचा वारसा आहे. त्याच्यामुळे मला तर असं शक्यतो वाटत नाही की इंडियामध्ये अशी काही परिस्थिती उद्भवेल. पण उद्भवत जर तसं काय वाटत असेल तर सरकारने निश्चितच योग्य वेळी योग्य पावलं उचलणे हे निश्चितच गरजेचं असं मला वाटतंय.
आता आपण बघितलं श्रीलंका बघा, म्यानमार बघा किंवा हे बघा अजून मालदीव वगैरे, हे सगळे इंडियाच्या अगेन्स्टमध्ये काही चायना तर नाही करत का काही, म्हणजे त्यांचे इंटरनल डिस्टर्बन्स वगैरे, तर यांच्या मग कोणाचा तिसऱ्या शक्तीचा हात असू शकतो का?
ज्या पद्धतीने ऑर्गनाइज्ड रिव्होल्ट झाली, ऑर्गनाइज्ड स्ट्राईक झाल्या किंवा ज्या पद्धतीने ज्या अ, सरकारी बिल्डिंग्स किंवा त्यांचं पार्लमेंट, सुप्रीम कोर्ट जाळलं गेलं, तर शंभर टक्के ही गोष्ट असं म्हणण्याला वाव आहे की एक्सटर्नल पार्टीचा थर्ड पार्टी इन्व्हॉल्वमेंट होती म्हणजे होतीच. कारण की एवढ्या मोठ्या लेवलची स्ट्राईक्स, एवढ्या मोठ्या अ, अ, आग लावणं किंवा ह्या अ, ज्या आक्रमक गोष्टी होत्या त्या एका सामान्य विद्यार्थ्याला किंवा सामान्य सिटीजनला करणं अशक्य आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं एका एक्सटर्नल पार्टीची इन्व्हॉल्वमेंट असलीच पाहिजे या सिच्युएशनमध्ये.
ह्या आंदोलनाचा भारतावर काही इम्पॅक्ट वगैरे होईल का?
तर शंभर टक्के होईल मला असं वाटतं. कारण की अ, स- म्हणजे या याच्यामध्ये सोशल मीडियाचा एक मोठा रोल असावा. कारण की सोशल मीडियामध्ये आपण अ, ज्या परफेक्ट परफेक्शन चेस करतो, म्हणजे ए आय असेल किंवा अ, सो आपले इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप असेल, जिथं आपल्याला सगळ्या गोष्टी गुडीजमध्ये बघायची सवय लागलेली. त्याच्यामुळं अ, आपण जेव्हा समाजव्यवस्थेमध्ये किंवा अ, प्रशासनामध्ये ह्या गोष्टी ह्याच्या विरुद्ध घडताना दिसतात आपल्याला, म्हणजे करप्शन असेल किंवा अ, अ, नेपाळमध्ये जो मेन इश्यू होता नेपोकिड्सचा, नेपोटिझम होतं, किंवा ह्या गोष्टींमुळं हा सा- ह्या आपल्या भारतामध्ये पण लोक विचार करणार किंवा ह्या इम्परफेक्ट गोष्टी ज्या अ, प्रशासनात घडतायत, करप्शन असेल किंवा नेपोटिझम असेल, ह्या गोष्टींमुळं आपला समाज पण प्रभावित होईल आणि याच्या विरोधात शंभर टक्के अ, आवाज उठवण्याचा कुठे ना कुठे प्रयत्न होईल. कारण की आपल्या अ, अ, आपल्या समाजात, आपल्या भारतामध्ये सुद्धा बघा, एस एस सीमधील मिसमॅनेजमेंट असेल अ, किंवा मग प्रायव्हेट सेक्टरला अनएम्प्लॉयमेंट इश्यू असेल, इन्फ्लेशनचा इश्यू असेल, ह्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत.
मी सांगितलं असेल.
आणि सरकार या गोष्टींची जर दखल घेतली नाही तर मला असं वाटतं त्या दिशेने पूर्णपणे नाही पण त्या दिशेने लोक प्रोटेस्ट करतील.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की पुढचा नेपाळ भारत पण होऊ शकतो.
म्हणजे पूर्णपणे होईलच असं नाही, पण या दिशेने सरकारने अ, पावलं उचलली पाहिजे आणि या या दृष्टिकोनातून विचार सुद्धा केला पाहिजे.
नेपाळमध्ये हे जे झाले, Gen Zनी जे आंदोलन केलंय तसं, आणि Gen Z म्हटलं तर इंडियामध्ये जर बघितलं Gen Zची पॉप्युलेशन तर ती इंडियामध्ये आहे. तर सरकारने हे कंट्रोल करण्यासाठी, म्हणजे जसं की नेपाळ नको झाला पाहिजे भारताचा, तर सरकारने काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
सरकारने ही जी सगळ्या तरुणांच्या प्रश्नावर लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे अंडर एस्टिमेट नाही केलं पाहिजे. तरुण असले तरी क्रांती करू घडवू शकते. जर एकत्र आली, युनिटी जर झाली कुठल्याही तरुणांची, तर क्रांती होऊ शकते. त्यामुळे गव्हर्नमेंटने त्यांच्या प्रॉब्लेमकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांचे जे काय प्रॉब्लेम आहेत ते वेळेवर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आमचं कसं, मी आता पीएच डीला आहे. आता आमची सारथी ॲड आली नाही, दोन वर्ष झालं, आम्हाला फेलोशिप भेटलेलं नाही.
हां,
त्यामुळे आम्ही सुद्धा आता गुडलक चौकामध्ये आमचा मोर्चा चालू आहे, त्यासाठी आम्ही आलेलो इथं.
मोर्चा चालू आहे आता.
अं, मग लक्षात दिलं पाहिजे, कारण जर खराच प्रॉब्लेम असेल तर जर जर लक्ष नाही दिलं तर हे युनिटी करून एकत्र येऊ शकते तरुण आणि क्रांती घडवू शकते.
आता सध्या तरुणांमध्ये जे म्हणतो आपण असंतोषाचे जे वातावरण आहे ते कोणते कोणते आहेत, म्हणजे काय काय हे आहेत तरुणांना?
हो, तेच अं, हे नाही सर, रोजगाराची संधी नाही तर एवढे ॲड येतात पण अं, जागा कमी येतात, पण भ्रष्टाचार होतो, वेळेवर अं, त्यांची होत नाही, रिझल्ट लागत नाहीत.
जागा कमी येतात, होतोय. नाही.
बाकीच्या प- गोष्टी सरकारने इम्प्रूव्ह करायला पाहिजे पूर्ण सिस्टम.
धन्यवाद. तर आपण जाणून घेतले काही जे विद्यार्थी आहेत विद्यापीठातील, त्यांनी जे नेपाळ नेपाळबद्दल जे काही त्यांचं मत होतं ते मत आपण जाणून घेतलंय. धन्यवाद. कॅमेरामॅन सारंगसोबत जितेंद्र टेळे, वृत्तदर्शन.